नमस्कार रसिक हो, गप्पा गोष्टी आणि गाणी या सदाबहार कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. रजनीगंधा, छोटीसी बात या सिल्वर जुबली हिट नंतर बासू चॅटर्जींनी बंगाली चितचकोर या कथेवरून चितचोर हा सिनेमा बनवला. हलकी फुलकी कथा, त्यावर मानवी भावभावनांचे साज चढवून त्याचे रूपांतर उत्कृष्ट पटकथेत करण्यात बासुदा माहीर होते. राजश्री प्रोडक्शनची निर्मिती, ए के हंगल, दीना पाठक, अमोल पालेकर, झरीना वहाब अशी स्टारकास्ट. रवींद्र जैन यांच्या श्रवणीय संगीताने सजलेल्या चित्रपटाचे प्रमोशन सुरू झाले आणि बासुदा अमोल पालेकर यांच्यासोबत राजबाबूंना राजश्री हाऊसमध्ये भेटण्यासाठी गेले. झालं असं होतं की मुंबईमध्ये ऑस्कर अंबर या एकाच थिएटरमध्ये ही फिल्म रिलीज झाली होती. बासुदा यांनी याबाबत राजबाबूंकडे तक्रार केली. तेव्हा राजबाबू यांनी बासुदांना ॲश्युअर केले की ही फिल्म सुपरहिट होणार याबद्दल आपल्याला दोनशे टक्के खात्री आहे, पण आपण असे वातावरण तयार करायचे की लोकांना ही फिल्म पाहायची असेल तर लोक या थिएटरला येऊन ती फिल्म पाहतील, ते वाट पाहणार नाहीत की ही फिल्म त्यांच्या एरियामध्ये कधी लागेल. आणि सिल्वर जुबली झाल्यानंतर शंभर दिवसानंतर बाकीच्या प्रिंट्स राजबाबूंनी रिलीज केल्या. राजबाबूंची प्रमोशन टेक्निक्स किती योग्य होती हे यावरून आपल्याला लक्षात येते. या सिनेमाला दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. सर्वोत्कृष्ट गायक के जे येसुदास आणि सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून राजू श्रेष्ठा यांना पुरस्कार मिळाले. तसेच हेमलता यांना तुझो मेरे सुरमे साठी गायिकेचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. ऐकूया यातील सुमधुर गीत मंजुषाजी आणि धीरजजी यांच्या आवाजामध्ये.
तू जो मेरे सुर में, तू जो मेरे सुर में सुर मिला ले, संग गा ले, तो जिंदगी हो जाए सफल.
तू जो मेरे मन का, तू जो मेरे मन का घर बना ले, मन लगा ले, तो बंदगी हो जाए सफल.
तू जो मेरे सुर में.
चांदनी रातों में हाथ लिए हाथों में,
चांदनी रातों में हाथ लिए हाथों में,
डूबे रहे एक दूसरे की रस भरी बातों में। ओ तू जो मेरे संग में, तू जो मेरे संग में मुस्कुरा ले गुनगुना ले, तो जिंदगी हो जाए सफल।
तू जो मेरे मन का, तू जो मेरे मन का घर बना ले, मन लगा ले, तो बंदगी हो जाए सफल।
तू जो मेरे सुर में। रे ग रे सा रे ग म ग म ग रे रे ग रे नि ध प म प रे ग ध प ग म ग रे ध ग रे ग ग म.
क्यों हम बहारों से
हो
खुशियाँ उधार
हो क्यों हम बहारों से खुशियाँ उधार ले, क्यों न मिलके हम ही खुद अपना जीवन संवार ले.
ओ तू जो मेरे पथ में, तू जो मेरे पथ में दीप बाले हो जाए तो बंदगी हो जाए सफल.
तू जो मेरे सुर में मधनी सा मगरे सा सा रे रे ग रे सा नि ग म ग सा ग म ध नि सा.
मदनी सा
तू जो मेरे सुर में सुर मिला ले, संग गा ले, तो जिंदगी हो जाए सफल. तू जो मेरे सुर में.
Thank you.